आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. माजी ज्येष्ठ मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था इस्लामपूरच्या डॉक्टर अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल आष्टा येथे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे महाराष्ट्राचे माजी कृषी व पाणीपुरवठा राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत, विधान परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, स्वातंत्र्य प्राप्त करत असताना ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांची आहुती दिली, ज्या जवानांनी भारतमातेचे रक्षण करण्याकरता हौतात्म्य पत्करले, त्या सर्वांना कृतज्ञतापूर्वक वंदन करून भारतमातेचे रक्षण करणे हे सर्वांचे परम कर्तव्य आहे. पूर्व परंपरा संस्कार टिकले पाहिजेत. संस्कृती टिकली तर धर्म टिकेल व धर्म टिकला तर देशाचा स्वाभिमान अभिमान जपला जाईल. समाजसेवक, बुद्धिजीवी, शास्त्रज्ञांच्या विचारांवर हा देश उभा आहे. डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्यासारख्या थोर पुरुषांच्या इतिहासाची पाने चाळली पाहिजेत, वाचली पाहिजेत व आत्मसात केली पाहिजेत. इतिहास हा मातीत घडत असतो. मी माझ्या आयुष्यात संघर्ष व चळवळीची प्रेरणा आदरणीय अण्णासाहेब डांगे यांच्याकडून घेतली. त्याप्रमाणे आपणही डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांचे विचार आत्मसात करावे असे आवाहन केले. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार सदाभाऊ खोत यांचा सत्कार डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष PL Gaste, Rashtrawadi युवक अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले, दिलीपराव यादव यांचाही याप्रसंगी सत्कार करण्यात आला. यावेळी पब्लिक स्कूल, आश्रमशाळा, सुभद्रा इंटरनॅशनल स्कूल, कला academy, engineering college, medical college, pharmacy college इत्यादींनी संकुलातील शाखांनी संचलन, विविध गुणदर्शन व प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, सहसचिव विश्वनाथ डांगे, कार्यकारी संचालक RA Kanai sir यांच्यासह इंजिनिअरिंग कॉलेजचे डीन डॉक्टर संतोष मोहिते, मेडिकल कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर ARV Murthy, public स्कूलचे प्राचार्य सुभाष पाटील, बजरंग कदम तसेच सर्व शाखांचे प्रमुख, प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन व्यवस्थापन सुनील शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुधीर थोरात, अशोक घोरपडे, अधिक कुटे, शहाजी खोत, संभाजी माने, संजय तारे, कृष्णा पाटील, अजित पाटील, विजय पाटील, अजित माने आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन AK Patil व AJ Patil यांनी केले.
आप्पा, चिमनभाऊ आणि सर्वच प्रमुख नेते मंडळी, कन्हैया सर आणि सर्व त्यांचा या शालेय स्टाफ. मला मुंबईत असताना आप्पांचा फोन आला आणि आप्पांच्यावर बोलणं, त्यांनी आपल्याला बोलवणं हे खऱ्या अर्थानं <clears throat> मी माझ्या आयुष्यातला एक मोठा आनंदाचा आणि अस्मरणीय क्षण असा समजतो. कारण आज देशाला स्वातंत्र्य मिळून 78 पार झाली, पण या स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये जर आपण सगळा स्वातंत्र्याचा इतिहास, त्याची पानं जर चाळली तर निश्चित रूपानं या देशासाठी जे लढले, ज्यांनी आंदोलनं उभा केली, तुरुंगवास भोगला, प्राणाची आहुती दिली, अशा सगळ्यांना मी मानवंदना देतो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.